आचार्यश्री आनंद युवा मंच, अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ व भाजपा जैन प्रकोष्ठातर्फे होमगार्ड्सना दिवाळी साहित्य वाटप. नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहणाऱ्या आचार्यश्री आनंद युवा मंच, अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ, भाजपा जैन प्रकोष्ठ यांच्या माध्यमातून यंदाची दिवाळी सर्वांनाच आनंदाची जावी या उद्देशातून पोलीस दलाचा घटक असलेल्या 200 होमगार्ड यांना दिवाळी साहित्य भेट देण्यात आले. पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रीतम बोरा, राकेश बम यांच्या मार्गदर्शनात न्यायव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अग्रेसर असणारे होमगार्ड यांची दिवाळी सुखकर व्हावी म्हणून दिवाळीचे सुवासिक आणि आवश्यक असणारे मोती साबण, सुवासिक तेल, दिवे, उटणे अशा आवश्यक वस्तूंची भेट देण्यात आली. मंचाचे मार्गदर्शक दिलीप मुथा यांच्या प्रमुख उपस्थितीत मयूर पिपाडा, सुमित मुनोत, दिनेश चोपडा, सुनील वोरा, आरव मुनोत यांच्या सहकार्याने या भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी गावभाग पोलीस स्टेशनचे प्रमुख इन्चार्ज प्रमोद कांबळे यांची उपस्थिती होती. दिलीप मुथा यांनी होमगार्ड नेहमीच चांगले कार्य करत आले आहेत. उत्सव असतो किंवा मोठे कार्यक्रम असतात, त्यावेळी बंदोबस्तासाठी नेहमीच हे अग्रेसर असतात आणि त्यांना आज काहीतरी आमच्याकडून मदत करण्याचा आम्हास जी संधी मिळाली त्याबद्दल त्यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित होमगार्डनी मंचाच्या वतीने सुरू असलेल्या आनंदगुरू मोफत चपाती भाजी सेवा केंद्रातून आम्हास बंदोबस्त दरम्यान वेळेवर अन्न मिळत नाही, अशावेळी आनंदगुरूचा मोठा आधार लाभतो असे सांगत कृतज्ञता व्यक्त केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.